नमस्कार, न्यूजशाहीमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण धामोड पंचायत समितीमधील खामकरवाडी गावामध्ये आलेला आहोत. आज आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत खामकरवाडीचे माजी सरपंच विलास हळदे सर. त्यांच्याशी आपण चर्चा करून त्यांचे मत जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
dhamod पंचायत समिती निवडणूक लढवताना तुम्ही काही विजन ठेवले होते का?
dhamod pnachytsamiti लढवताना व्हिजन म्हणजे काय, अजून आमचा हे dhamod पंचायत समिती मतदारसंघ अजून वाड्या वस्त्यामध्ये विखुरलेला आहे. एका एका वाडीमध्ये गावामध्ये अजून दळणवळणाची सोय नाही, इथं नेटची सुविधा नाही.
हम्म.
म्हणजे अजून जशा म्हणाव्याच्या भौगोलिक परिस्थिती वाड्या वस्त्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. त्या सर्वसामान्य लोक जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्यासाठी ते जे काही व्हिजन आहे म्हणजे त्यांना सुखसुविधा पुरवण्यासाठी जे काही प्रयत्न करता येईल त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करायचा प्रश्न.
हम्म. जे आता तुम्ही जसं म्हणला की हा वाड्या वस्त्यांचा भाग आहे, दुर्गम आहे, ते ज्या सरकारने योजना आखलेल्या आहेत त्या इथपर्यंत पोहोचत नाही. तर तुम्ही ज्या वेळेला पंचायत समितीची निवडणूक लढवणार लढवणार होता किंवा लढव लढवली त्यावेळेला तुम्हाला कोणत्या कोणत्या आव्हानांना सामोरे जावं लागलं?
अजून कसं आहे, विकास निधी म्हणजे पंचायत समितीला काय नव्हताच.
हम्म.
या गेल्या वर्षी ज्या पंचायत समितीचा टर्म संपायच्या आधी एक दहा टक्के पंधरा मध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी निधी ठेवला. त्याच्या आधी विकास निधी काहीच नव्हता. डायरेक्ट चौदा मध्ये डायरेक्टली जनतेला पैसे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून येतात. पंचायत समितीमध्ये विकास निधी असा काय नव्हता, दहा टक्के ठेवला आहे, ते तोकडा निधी आहे.
हम्म.
तरी पण निधीच्या पेक्षा जे माणसांच्या मनामध्ये अजून नेटची सेवा नाही म्हणा की ज्या त्या सुखसुविधा त्या वाड्या वस्त्यावर म्हणजे शासनाच्या काय म्हणजे एस टी असेल, दळणवळणाची सोय असेल किंवा तुमचे इंटरनेट आता प्रत्येक आता ऑनलाईन सगळं जग झालंय, पण नेटचं अजून त्या ठिकाणी सुविधा नाही.
हम्म.
त्या ठिकाणी नेटच्या माध्यमातून शासनाकडे भांडूनच प्रतिनिधी या नात्यानं शासनाकडे भांडून त्या लोकांना ह्या सुखसुविधा आपण पुरवू शकतो. विकास निधी काय आपल्याकडे तोकडा आहे, विकास आपण काय करू शकत नाही. फक्त जे निधी जे ऑनलाईनचं आहे त्या ठिकाणी सेवा नाही किंवा दळणवळणाची सोय नाही. अजून बऱ्यापैकी लोकांना शासकीय दवाखाने आहेत, सर्व शासकीय योजना आहेत, पण त्याचा लोक लाभ घेत नाही. त्या जनतेपर्यंत जाऊन त्यांना समजावून सांगून त्या घ्याव्यात यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून सांगतो.
मतदारसंघामध्ये कोणकोणती विकास कामे रखडली आहेत असं तुम्हाला वाटतंय?
dhamod पंचायत समिती मतदारसंघ तसा वाड्या वस्त्यांचा आहे. आपल्याला तुळशी डॅमचं एक म्हणजे धरण आहे.
हम्म.
आमच्या इथं दोन पाटबंधारे, केळोशी बुद्रुकमध्ये एक पाटबंधारे लपा तलाव आहे, म्हणजे खामकरवाडी एक लपा तलाव आहे. आता मासुर्लीमध्ये सुद्धा झापाच्या वाडी त्या ठिकाणी लपा तलाव आहे. ह्या लोकांना अजून पाण्यासाठी ज्या स्कीमा काय ते करायच्या आहेत त्या म्हणजे योजनेतून स्कीमा उत्पन्न करून शेतीसाठी बाबा स्वतःच्या शेतामध्ये अजून म्हणजे भात, भुईमुग, नाचणा असेच उत्पन्न घेतले जाते. हे जे पाण्याचे स्रोत आहे त्या स्रोतापासून ऊस किंवा आणि एकत्रित सामुदायिक शेती कुटुंब पद्धती आहे, जेणेकरून शासनाच्या त्या योजनेचा लाभ वैयक्तिक लाभार्थ्यासाठी काय लाभ मिळत नाही, पण जर सामुदायिक शेती केली तर त्यासाठी शासनाच्या ज्या योजना आहेत त्या सर्व सामुदायिक गट तयार करून सामुदायिक शेती व सामुदायिक उत्पादन केलं तर त्यांना बाजारपेठा येतात, ते मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो.
आता मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये तुमच्या अ, पत्नी सभा माजी सभापती होत्या, तर त्यावेळेला कोणकोणती विकास कामे केलेली आहेत तुम्ही?
माझे मग तुम्हाला बोललो मी की मागच्या वेळी ज्यावेळी इलेक्शन झाले त्यावेळी म्हणजे निधी वगैरे काय नव्हता, चार वर्षे निधी नव्हता, शेवटच्या वर्षी दहा टक्के निधी चालू झाला.
हं. हं.
म्हणजे ज्या पद्धतीने आम्हाला तरी जर दहा टक्के निधी झाला तरी मग आमच्या मतदारसंघामध्ये तीस पस्तीस वाड्या वस्त्या आहेत, दहा ग्रामपंचायत आहेत, त्याच्या अंतर्गत वाड्या वस्त्या अशा मिळून पस्तीस गावांचे वस्त्या आहेत. तरी प्रत्येक गावापर्यंत एक वर्षात मी फुल नाही फुलाची पाकळी का काही काही गावामध्ये मला जे मिळाला निधी, काही ठिकाणी पन्नास हजार, काही ठिकाणी लाख रुपये, काही ठिकाणी तीन लाख रुपये, आणि सभापती तीन महिन्यासाठी मिळालं.
हं.
त्या तीन महिन्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून एक पंधरा लाखाचा निधी मिळाला तीन महिन्यासाठी.
हं.
आणि त्या मोठ्या मोठ्या गाव आहेत त्या गावात पाच पाच लाखाची मंदिरासाठी सुखसुविधा दिल्यात.
हं.
आणि त्या माध्यमातून आता आपल्याला अजून कळालंय की बाबा अजून काहीतरी आपल्याला करावं लागतंय, त्यासाठी सर्वसामान्यांच्यासाठी झटणारा एक कार्यकर्ता आहे. आणि मी माझे पहिल्यापासून ब्रीद वाक्य आहे की जनसेवा ही ईश्वर सेवा, समाजाची सेवा करणं त्यातच खरं ईश्वराचं रूप मिळेल, त्यासाठी समाजसेवा करण्यासाठी मी उभा आहे.
हं. आता सध्या आम्ही ऐकले की म्हणजे तुमची जी अ, घराची आहे ती अशी म्हणजे इलेक्शन किंवा राजकीय पार्श्वभूमी नाहीये. पहिल्यांदाच तुमच्या मागील अ, वर्षामध्ये अ, म्हणजे पत्नी माजी सभापती झाल्या होत्या. तर तो प्रवास किंवा तो तुम्हाला म्हणजे काय वाटलं पहिल्यांदाच तुमच्या हे झालं त्यावेळेला?
आमच्या गावची जर भौगोलिक परिस्थिती सांगायची झाली तर मी एक सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेलो आहे. आमच्या घरची परिस्थिती म्हणजे आमचं हळदी म्हणजे हे काय कोणाला भागाला कुठं गावात नाव माहीत कोणाला, आणि आमच्या गावात कुटुंब आमची म्हणजे दहा कुटुंब आहेत.
हं. नाही.
इथं गावामध्ये खामकर रायकर ही लोक होती मोठे आहेत. पण एक सामाजिक ओढ, एक जे आपल्या दाराला कोणतरी झाला तो सर्वसामान्य असू दे किंवा शत्रू असू दे, एक पहिल्यापासून मन की शत्रूच्या रूपात जर देव आला असलं तर तिची सेवा करणं, आपल्या दाराला फुल नाही फुलाची पाकळी देऊन जे आपल्या फाटका तुटका संसार जरी असला तरी आपल्यापर्यंत जेवढी मदत करता येईल तेवढी मी यथेची केली.
हं.
त्या जीवावरच मी गावचा आता सलग पंधरा वीस वर्ष सरपंच आहे, मी आहे, माझी मिसेस झाली, आता सूनबाई आहे. आणि ह्या लोकांच्या माध्यमातून ह्या लोक चळवळीतून समाजाच्या मला माहित आहे जे पेरले ते चांगल्या पद्धतीने उगावते. म्हणजे समाजाचे जे काही काम आहे ती कामं करत गेल्यामुळं भागामध्ये नावाची चर्चा झाली आणि लोकांनीच उठून बसले तुम्ही पंचायत समिती लढवायला. मग त्या माध्यमातून महिला आरक्षण होतं, माझी ओळख होती, माझ्या मिसेसची ओळख नव्हती, पण विलास हळदेंची पत्नी ह्या अनुषंगाने माझ्या मिसेसला बऱ्यापैकी म्हणजे ह्या साडेपाच हजार मतांनी लोकांनी निवडून दिले.
हं. हां.
आणि माझ्या विरुद्ध आमच्या मिसेसच्या विरोधात जे पाच उमेदवार होते त्या पाच उमेदवारांची पाच हजार मतं आणि एकटीची साडेपाच हजार मतं. त्यामुळे माझा जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे, आम्ही जे पेरलंय ते चांगल्या पद्धतीने उगवणार, आम्ही आपली समाजसेवा तशी आहे. स्वतःचा संसार जरी मोडला तरी इतरांचा संसार मोड दिला नाही, हे मी आतापर्यंत सांभाळले, म्हणून ह्या ताकदीवर मी इलेक्शन लढवायचे.
हं. या वर्षीच्या निवडणुकीमध्ये लोकांच्यासाठी काय व्हिजन असणार आहे तुमचं?
मी मगाशी तुम्हाला सांगितलं की लोकांच्यासाठी व्हिजन म्हणजे एक तरी पंचायत समितीला निधी काय नाही, पण ज्या शासनाच्या त्या सुविधा आहेत, आता तुम्हाला म्हणतो नेटचं आता शासनानं झाले, पण आता तुमचं संपूर्ण नेट आहे, पण काय काय ठिकाणी अजून नेट नाही किंवा टावर नाही. त्यासाठी शासनासंगट पाठपुरावा करून भांडून लोकांचा उठाव वेळ पडला तर लोकांचा उठाव सुद्धा करायला लागला निधी मागवायसाठी. कारण बारीक बारीक छोटी मोठी गाव आहेत, वाड्या वस्त्या आहेत, काय काय ठिकाणी रस्त्याचा काय आपल्या पंचायत समितीला एवढं आहे, तर आमचे लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याकडे भांडून, आमदार असतील, मंत्री असतील, यांच्या पण बाबा त्या वाड्या वस्त्यांचा प्रश्न मांडून काही निधी दळणवळणासाठी मिळतोय काय, काय काय ठिकाणी अजून इमारत शाळेच्या सुद्धा इमारती अजून अपूर्ण आहेत, त्यासाठी शासनाच्या सुविधा.
हम्म.
मग तुम्हाला शेतीचं मग सांगलं की बाबा सामुदायिक शेती केल्यानंतर किंवा बचत गटांचा महिलांचा समूह, आपण निधी काय देऊ शकत नाही, पण त्या समूहामार्फत ज्या शासनाच्या योजना आहेत त्यांना ते पटवून देऊन त्यांच्या पण पोहोचवायचं काम जरूर करू.
हम्म.
ज्या ज्या योजना शासनाच्या आहेत, पण अजून कसं आहे, लोक आपलं चूल मूल्य घर असंच बघतात, म्हणजे सामाजिक अजून दृष्टिकोनात लोक म्हणावे तसे वळा नाहीत किंवा शासनाच्या अजून काही योजना आहेत भरपूर, पण लोक म्हणावे तशी घेत नाहीत.
हम्म. हम्म.
मग प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण ते करत आलोयच, थोडंफार त्याची पोच पावती म्हणून तरी आपल्याला
हम्म. म्हणजे कसं सरकारकडून योजना आलेल्या असतात पण त्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि त्यामुळे लोक ते लाभ घेऊ शकत नाहीत.
लोकां सर्वसामान्य कुटुंबांचा अशी एक भावना झाली आहे की ते आपल्याला काय मिळणार नाही. आणि त्या लोकांच्याकडे कसा पैसा तुकडा असतो, इथून धामोडला किंवा राधाला जायचं म्हटलं तर पन्नास शंभर रुपयाचं तिकीट आहे, ते घालायचं आणि ते मिळेल का नाही अशी साशंकता आहे.
हम्म. हो. याची शंका.
ह्या लोकांच्यासाठी कसे शंभर टक्के बाबा हे तुमचं आम्ही काम करू शकतोय अशी त्यांना ग्वाही देऊन तिथपर्यंत पोचवून वेळ पडत त्यांचं येणं जाण्याचा पैसा घालवून नंतर बाबा तुमची योजना पूर्ण झाल्यानंतर आमचा जो काय झालेला खर्च द्या असं म्हणून सुद्धा लोकांना तिथून उत्स्फूर्त करून नेणं करणं.
हम्म.
आता एक लोकांची मानसिकता अशी झाली की सर्वसामान्य लोक तिकडे लक्ष देत नाहीत. जे ठराविक मध्यम वर्गाच्या वरचे लोक आहेत तीच प्रत्येक योजनेचा लाभ घेतात.
हम्म.
सर्वसामान्य कुटुंबापर्यंत हे लाभ जात नाही आणि त्या कुटुंबाची कागद काढायची एवढी परिस्थिती नसते, त्यामुळे ती कुठेही आमच्या झंझाटीत पडायचं म्हणून ती लोक त्या योजनेपासून वंचित आहेत. तर त्यांना स्वतः आपण असं मार्गदर्शन करून तर त्याच्यासाठी असंच मी केले. आता एका एकाच तुमचं पेन्शन असू दे, संजय गांधी असू दे किंवा निराधार योजना असू दे, त्या जेवढ्या आमच्या पद्धतीने करता येत्या खरोखर जे वंचित कुटुंब जे आहेत ज्याला खरोखर त्या योजनेचा लाभ आहे अशा लोकांच्यासाठी त्या मिळवून दिल्या त्या अजून सुद्धा लोक आहेत.
हम्म.
मग ह्यासाठीच आपलं एक काहीतरी तिथं सभागृहात बोलायसाठी काहीतरी असावं म्हणून त्यासाठी पंचायत समिती या सर्वसामान्य लोकांचं लढवायचं आहे. आणि एक सामाजिक काम आपलं आहे, त्यासाठी जिथं राजकीय गरज लागते त्यासाठी आपल्याला ते खुर्च्या हवे आहे, त्यासाठी त्यासाठी पंचायत समिती लढवायची.
जसं तुम्ही मगाशी म्हटला की अ, मागील वर्षी तुमच्या पत्नी जेव्हा निवडून आल्या त्यावेळेला साडेपाच हजार मतांनी त्या विजयी झाल्या होत्या. आता पण असं जे म्हणजे तुम्हाला निवडणुकीचं आहे की सर्वसामान्य जनतेकडून मागणी आहे की तुम्हाला म्हणजे लोकांना हा हाच उमेदवार पाहिजे ते, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, तेच मी स्वतःहून कधीच आतापर्यंत मी कुठल्या इलेक्शनला उभा राहिलो नाही. वारं काय आहे, राजकीय परिस्थिती काय आहे आणि समाजासाठी काय आहे, तर मलाच आता जे पंचायत समिती जिल्हा परिषदेचं जे वारं आले त्यामध्ये निवडणुकीचा कार्यक्रम थोड्या दिवसात लागणार आहे.
हम्म.
तर मी स्वतःहून बाबा मी उभा राहणार म्हणण्यापेक्षा माझ्याच पाठी लोक लागलेत की तुम्ही उभा राहते. मी आता भागात फिरतोय, काय कसं काय चाललंय, म्हणजे जी लोक बोलतात की उभारला त्यावर थांबायचं नाही, लावा तुम्ही ताकद आम्ही आहे, म्हणजे आपण लोकांचा विश्वास आहे की लोक स्वतःहून मला उत्स्फूर्त करायला, मग त्या जनतेसाठीच मला लढायचं आहे.
हं. म्हणजे एक लोकांचा विश्वास असा झाला की तुम्ही लोकांसाठी कार्य करताय. हं.
कारण मी जे काम केले त्या कामाची जे मी काय पेरले ते किती उगवले हे बघणं प्रत्येक शेतकऱ्याचं जसं कर्तव्य आहे, तसं मी जे आता पाच दहा वर्ष सामाजिक कार्य करत आलोय, त्या सामाजिक कार्य काम केले आणि ते खरोखर ज्या लोकांसाठी मी काम केले ते लोक माझ्यासाठी काय करतात हे बघायसाठीच मला ही येणारी पंचायत लढवायची.
हं.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.